आजच्या एका नवीन ब्लॉग मध्ये सर्वांना श्री स्वामी समर्थ. भरपूर दिवसाचा ब्लॉग बनवला नव्हता, तर आज फायनली वेळ मिळाला आणि म्हटलं चला आज ब्लॉग बनवूया, थोडासा म्हणजे थोडं बोलूया त्यासाठी. तर पहिल्यांदा, सगळ्यात पहिल्यांदा तर मला तुम्हाला काहीतरी दाखवायचंय. याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असणार आहे. आता हे तुम्हाला उलट दिसेन I think, हे तुम्हाला माहितीच आहे हे कशाबद्दल मिळतं आपल्याला आणि किती टार्गेट अचीव केल्यानंतर मिळतं. तर माझे 1 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले. माझं दुसरं चॅनल आहे. मी याआधी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की माझं दुसरं चॅनल आहे आणि त्या चॅनलवरती मी बिझनेस रिलेटेड सगळी इन्फॉर्मेशन टाकत असते. आता बिझनेस रिलेटेड म्हणजे ऑल बिझनेस रिलेटेड नाही, माझ्याकडे ही जी मशीन आहे आणि माझा जो हा घरगुती व्यवसाय आहे ह्या रिलेटेड मी इन्फॉर्मेशन टाकत असते, जी काय माहिती असेल ती टाकत असते. तर ते चॅनल मी गेल्या 3 वर्षापासून म्हणजे चालवत आहे, त्या चॅनलवरती काम करत आहे आणि 3 वर्षाची ही माझी मेहनत आहे जी की मला आता मिळाली आहे. आरशामध्ये दिसते सगळं. आणि 3 वर्षाच्या मेहनतीचं फळ हे मला मिळालेलं आहे. आता 3 वर्ष म्हणजे तुम्ही म्हणाल की इतकी मेहनत केली आणि आता मिळालं, तर असं नाहीये. तुम्हाला माहितीये की युट्यूब वरती काम करणं म्हणजे कंटिन्युअसली त्यावरती काम व्यवस्थित केलं तुम्ही तर 1 ते 1.5 वर्षामध्ये तुम्ही त्यामध्ये सक्सेस होता. आता मला म्हणजे सुरुवातीला माझ्या मिस्टरांनी मला त्यासाठी मार्ग दाखवला, पण नंतर काय झालं की मला त्याची इतकी माहिती नव्हती. त्यांनी मला सांगितले की फक्त व्हिडिओ टाकायचे आहेत, पण मला त्याची काही एवढी माहिती नव्हती. मी कधी टाकायचे कधी नाही टाकायचे. मध्ये बरचसं 3-4 महिने 5-6 महिने असा गॅप पडला. म्हणजे जे काही आपला वॉच टाइम कंप्लीट होत जातो, पुढं पुढं सरकत जातो, तर तो मायनस होत गेला. तर ह्या सगळ्या गोष्टीची मला माहिती नव्हती, त्यामुळे मग मला इतका उशीर लागला. तर असो, ओमा जिन्याजवळ जा बाळा. तर फायनली आणि हे अचीव करण्यासाठी सुद्धा मला बऱ्याचशा अडचणी निर्माण झाल्यात. म्हणजे माझ्या याच्यावरती प्रोसेसमध्ये खूप अडचणी निर्माण झाल्यात. हे लेटर आहे त्यांचं, तुम्हाला माहिती आहे हे लेटर मिळतं म्हणून. तर जे काही म्हणजे माझं काम जे आहे बिझनेस रिलेटेड, मी ह्याच्यावरती इन्फॉर्मेशन टाकत असते, त्यानंतर व्हिडिओज वगैरे बनवते. सगळ्या गोष्टीची ही माझी मेहनत आहे. म्हणजे माझ्या मिस्टरांनी मला भरपूर साथ दिली, त्यांचा सपोर्ट मला खूप होता. त्यांच्या सपोर्टमुळं मी इथपर्यंत पोहोचले. म्हणजे मला ह्या सगळ्या गोष्टी माहितीच नव्हत्या आणि मी फक्त व्हिडिओ टाकायचं, व्हिडिओ अपलोड करायचं काम करते, व्हिडिओ काढायचं. हा, व्हिडिओ काढण्याच्या बाबतीत ते नसतात पुढं, पण बाकी जी काही मेहनत आहे जसं की प्रोसेस करणं, परत गुगल ॲडसेन्स पिन यायला खूप लेट झालं, त्यानंतर मग हे म्हणजे जे आपलं अवॉर्ड आहे ह्यासाठी पण त्यांनी खूप मेहनत केली. भरपूर सगळ्या काही गोष्टीमध्ये हे जी प्रोसेस आहे किंवा ह्या जे मेहनतीचं फळ आहे ना, त्यासाठी मला त्यांचा सपोर्ट होता आणि त्यांनीच केलं हे सगळं कम्प्लीट. त्यांनी तेवढी मेहनत केली. भरपूर अडचणी निर्माण झाल्या होत्या, ऍड्रेसचा वगैरे सगळ्या गोष्टीचा प्रॉब्लेम क्रिएट झाला होता, तर त्यामुळे इतका उशीर लागला. पण आजकाल एवढा उशीर लागत नाही, लवकर होऊन जातात कम्प्लीट सबस्क्रायबर. तर माझं जे टार्गेट आहे ते सबस्क्रायबरचं ते कम्प्लीट झालं आणि मला हे अवॉर्ड मिळालं. आणि तुम्हा सगळ्यांचे पण खूप खूप धन्यवाद की तुम्ही सगळ्यांनी मला साथ दिली, तुम्ही बघताय, तुम्ही सपोर्ट करताय, त्यामुळे मी इथपर्यंत पोहोचले. बाकी तर माझं हे काम तर चालूच आहे, ह्या रिलेटेड मी इन्फॉर्मेशन देत असते. बऱ्यापैकी घरगुती व्यवसाय चालू केलेले आहेत महिलांनी. ओ मा, काय बाळा, मी तुला म्हटलं होतं तिथं जिन्यावर जा. तर बऱ्यापैकी तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट केला आणि त्यानंतर स्वामींचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेतच. अडचणी प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, माझ्या आयुष्यात पण अडचणी आहेत, बऱ्याच प्रकारच्या अडचणी आहेत. अडचणीशिवाय आयुष्य आहे असं नाही, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या अडचणी असतात. पण कसं असतं की त्या अडचणींना आपण पाठीमागे ढकलत ढकलत पुढे जायचं असतं. तर अडचणी ह्या येतच राहतात. आता ज्यावेळेस मी व्हिडिओ बनवायला लागले होते, बरेचसे मला म्हणजे माझ्याबद्दल बोलल्या गेलं, सगळ्या गोष्टी झाल्यात, चर्चा व्हायची, अजूनही होते. त्यानंतर तुम्हाला सांगते, मी जे व्हिडिओ बनवते त्यासाठी पण बोलल्या जातं, असेच बनवते, गाऊनवरच बनवते, हे ते असं XYZ जे काय असेल ते असो, पण मी माझं काम नाही सोडलं. हा, व्हिडिओ कसे बनवायचे, काय बनवायचे या बाबतीत थोडीशी काळजी घेत होते, जेणेकरून मला कोणी बोलणार नाही. प्रॉपर म्हणजे इतकं व्हिडिओ एडिटिंग नाही येत मला, शॉर्टकटमध्ये <laughs> चालू असतं आपलं, थोडंफार जे काय असेल ते व्यवस्थित शूट करायचं आणि तितकंसं अपलोड करून द्यायचं. बाकी थंबनेल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इतक्या नाही जमत. आणि हे जे मशीन घेतलं ना, ह्या मशीनमुळं मला खूप आधार मिळाला आणि म्हणजे कामाचा घरामध्ये तर सपोर्ट मिळालाच, पण ह्या मशीनमुळं माझी एवढी ग्रोथ होत गेली. ह्या मशीनपासून माझी इतकी सुरुवात झाली. म्हणजे याच्या आधी होते माझी मेहनत तर होतीच, पण ह्या मशीन पासून माझी आणखी म्हणजे ते काय म्हणतात त्याला डब्बा राहिला न्यायचा.
तर इन्क्वायरीसाठी खूप कॉल येतात, मशीनच्या इन्क्वायरीसाठी. म्हणजे मी माझ्या कामाचे व्हिडिओ टाकते, माहितीचे व्हिडिओ टाकते. आणि कसं असतं की फसवणूक ही प्रत्येक ठिकाणी होते आजकाल. तर सगळ्या गोष्टी ज्या आहे ना त्या विचारपूर्वक करावं लागतात. व्यवसाय करायचा म्हटल्यावरती विचारपूर्वक करावा लागतो. आता ही जी छोटीशी मशीन आहे ही तुम्ही घरामध्ये ठेवू शकता. म्हणजे व्यवस्थित ह्यावरती 15 ते 20 हजार रुपये इझिली तुम्ही कमवू शकता.
लसूण आणि कोथिंबीर दे.
कोणाला पाहिजे? लसूण नाही म्हणा, कोथिंबीर आहे पिशवीमध्ये. पिशवीमध्ये कोथिंबीर आहे म्हणा. का बरं? तर माऊचा डबा राहिला नेऊन द्यायचा. थांब आता मला काम करू दे मग देऊ. तर खरं तर मला लवकर आज मशीन चालू करायची होती पण भरपूर उशीर झाला. असो व्हिडिओ. थांब आता मला काम करू दे मग देऊ. तर खरं तर मला लवकर आज मशीन चालू करायची होती पण भरपूर उशीर झाला. असो व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि तुमचा सगळ्यांचा सपोर्ट असाच राहू द्या. या चॅनलवरती आपले घरगुती व्हिडिओ असतात, आमचे घरगुती जे काय असेल ते. बाकी त्या चॅनलवरती मी सगळे याचे म्हणजे मशीनच्या माहितीचे व्हिडिओ टाकत असते. माझ्या ऑर्डर कशा गेल्या, मी कुठे कुठे ऑर्डर देते, कशा देते, पत्रवाडी वगैरे हे ते सगळ्या गोष्टीचे व्हिडिओ टाकत असते. तुम्ही पण त्या चॅनलला भेट द्या. कल्पनाज ब्लॉग्स म्हणून चॅनलचं नाव आहे. हा, कोथिंबीर त्यालाच म्हणतात ना बाळा. कल्पनाज ब्लॉग्स म्हणून चॅनलचं नाव आहे. तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर त्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. म्हणजे तुम्हाला सुद्धा घरगुती व्यवसाय करायचा असेल, त्याची इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही सुद्धा काम करू शकता माझ्यासारखं. कारण की पोरांना बघून बाहेर जाणं नाही शक्य होत, पोरांकडे दुर्लक्ष होतं. मला पण जॉब आहेत बाहेर, नाही असं नाहीये, पण मग 8 ते 10 तास बाहेर काम करणं आणि मग पूर्ण वेळ मग ते जेवण बनवून ठेवणं, मग ते थंड होतं, ह्या सगळ्या गोष्टी असतात. मग हे कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करायच्या. आणि तो तर जेवणासाठी इतका त्रास देतो ना, म्हणजे जर त्याच्या मागं लागलं तरच तो जेवण करतो, अदरवाईज तो खात नाही, काय नाही, नुसतं टीव्ही बघत बसणार, हे करणार. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता माझी मशीन म्हणजे डाय हिट झालेली आहे, मी माझं काम चालू करते. तिचा फोन आला होता, उचलत नाही. चला, thank you so much. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.